तर हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी गाजराचा हलवा कसा करायचा. तर गाजराचा हलवा आता सीझन आहे, त्यामुळं सगळीकडे आता गाजर खूप अवेलेबल आहेत, म्हणून मी पण आज ठरवलं की गाजराचा हलवा बनवायचा. त्यासाठी मी आता इकडे बघा काय केलं आहे की सर्वप्रथम हे गाजर जे आहेत तर ते चांगली स्वच्छ त्याची साल काढून घेतली आणि मागचा जो भाग असतो ना तो काढून घेतला आणि आता खिसणीने खिसून घेणार आहे. आणि गाजर हे फ्रेशच जेव्हा तुम्ही मार्केटमधून आणा ना तेव्हा बघतानाच फ्रेश बघून आणा, कारण त्याचाच हलवा खूप छान लागतो. आणि गाजरचा हलवा बनवायची माझी दुसरी वेळ आहे आणि दुसऱ्या वेळेस पण गाजरचा हलवा खूप आणि एक योग्य प्रमाणात बनवला होता, त्यामुळे खूप छान झाला होता. तर मी सर्वप्रथम इकडे बघू शकता की अर्धा किलो गाजर घेतले, त्यासाठी 2 चमचे आहे तर ते तूप टाकणार आहे आणि ते छान मेल्ट झालं की मग त्यामध्ये आता गाजर जे आपण किसलेलं होतं तर ते टाकणार आहे. तर जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत तर ते तुम्ही तळून पण घेऊ शकता, पण मी नाही घेणार. नंतर दाताखाली आले की ओरिजिनल चव खूप सुंदर लागते त्यासाठी. आता गाजर जे आहे तर गाजरचा जो खीस आहे तर तो मी छान आता परतून घेते. आणि गाजर जसं जसं तुम्ही आपण शेवटपर्यंत परतू तोपर्यंत ते कमी कमी होत जातं, कारण ते शिजतं त्यामुळे. आता ही प्रोसेस तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये पण करू शकता, तसा काही इश्यू नाही. आता इकडे बघू शकता की जे गाजर आहे चांगलं 5 मिनटं परतून घेतलं. त्यामध्ये आता पाऊण वाटी दूध टाकणार आहे. तर दूध थंड केलेलं असावं, गरम नसावं शक्यतो. तर ते दूध आहे तर ते मी टाकते आणि छान असं आता शिजवून दुधामध्येच घेणार आहे. तर तुम्ही गाजराच्या हलव्यामध्ये खवा पण टाकू शकता, चालू शकते, पण आपण दूध वापरतो, तूप वापरतो, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही की बाबा खवाच टाकला पाहिजे वगैरे असं काही. तर आता इकडे मी चांगलं दुधामध्ये आहे तर ते छान झाकण ठेवून 10 मिनटे कमीत कमी मंद ते मिडियम आचेवर शिजवून घेणार आहे. आणि छान शिजलेलं आहे. आता बघू शकता त्यातलं दूध पण चांगलं आटलं आहे आणि कलर फक्त एवढंच की तुम्हाला वाटेल व्हाईट व्हाईट दिसतोय, पण नंतर नंतर आहे तर ते त्याचा कलर आहे तो चेंज होत जातो जसे आपण साखर ड्रायफ्रूट्स टाकतो तेव्हा. तर चांगलं दुधामध्ये मी शिजवून घेतलं आणि मध्ये मध्ये फक्त हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ती म्हणजे साखर. साखर पण आहे तर ती दुधाच्या प्रमाणात एवढीच टाकायची, जेणे म्हणजे पाऊण वाटी दूध आहे तर पाऊण वाटी साखर टाकायची. आता साखर तुम्ही 1 वाटी पण टाकू शकता किंवा अर्धा किलो गाजर आहे तर त्याच्यासाठी तुम्ही अर्धा किलो साखर टाकू शकता, पण एवढी गरज नसते, कारण शक्यतो काय होतं की गाजरामध्ये नॅचरल गोडवा असतो, त्यामुळे शक्यतो साखर आहे तर ते कमीच टाका. मीठ सांगितलेलं योग्य प्रमाण आहे तेच तुम्ही टाका, किंवा तुमच्या गोडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता, असं काही नाही. आता इकडे मी ड्रायफ्रूट्स कट केलेले आहेत तर ते टाकून घेते. आणि आता साखरेला पण पाणी म्हणजे त्याचा पाक तयार होतो तर ते पण पाणी सुटते आणि ड्रायफ्रूट्स पण आता कट केले त्या टाकलेले आहेत. आता बघू शकता जो कलर आहे ओरिजिनल तो कलर त्याला आलेला आहे. 10 मिनटं शिजवून घ्यायचं झाकण ठेवून आणि असं रवाळ असं आपला जो गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आणि जेव्हा थंड होतो तेव्हा खूप सुंदर लागतो.
आणि एकदम सुट्टा होतो. तर आता यामध्ये शेवट टाकायची ती म्हणजे वेलची पूड आणि छानच हलवून घ्यायचं आणि 5 मिनिट हलवून झाले की गाजरचा हलवा आपला तयार झालेला आहे. कलर पण अप्रतिम आलेला आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी तर केलेली आहे आणि एकदम झाली होती गोड भारी आणि खूप सुंदर झाली होती. तर ही रेसिपी आहे तर ती नक्की ट्राय करून बघा आणि जे प्रमाण सांगितलेलं आहे तर त्याच प्रमाणात करा आणि एकदम कमी वेळामध्ये सांगितलेले आहे रेसिपी, त्यामुळे स्किप न करता नक्की ट्राय करा. जर नवीन व्ह्युअर्स असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कसा वाटला व्हिडिओ हे पण कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.